Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कोकाट्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडी वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
हाय हाय. कृषी मंत्री हाय हाय.
अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
कर्जमाफी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
अरे अजित दादाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे कर्जमाफी आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाची.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या कोकाट्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडी वर पाय.
या कोकाट्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. शेतकरी उधळपट्टी करतो, अय्याशी करतो, अशा पद्धतीचं वक्तव्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राज्य सरकारच्या आणि कृषी मंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. खरं तर हे सरकार सत्तेवर आलेलं आहे तेच मुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन मात्र सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळंच सरकारला या निषेधा पुतळ्याचं दहन करून आम्ही इशारा देतोय, पण यापुढच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटना जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.